नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की यावर्षी दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये सरकारी नोकरी कोणकोणत्या आल्यात आणि त्या कधी आहेत, त्यांची फॉर्मची तारीख काय आहे, किती जागा आहेत, या सर्व माहिती आपण एकेकाने बघणार आहोत या संपूर्ण व्हिडिओमध्ये. तर शेवटपर्यंत आपल्या चॅनलसोबत जुळून राहावे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉन प्रेस करा, कृपया सबस्क्राईब करा आणि फॉलो करावे. सर्व आवश्यक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे आणि प्रत्येक पी डी एफ लिंक माहितीसाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला फॉलो करावे. तर मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपण एकेकाने सर्व जाहिराती बघूत. तर दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये किती जाहिराती आल्या त्या. सर्वप्रथम महाराष्ट्र जीवन प्राधिकरण जागा दोनशे नव्वद आल्या आणि एकोणीस डिसेंबर अंतिम तारीख आहे फॉर्म भरण्याची. आता परीक्षेची डेट अजून आलेली नाही आहे, आपल्याला कळवण्यात येईल. तर ज्यांनी अजूनपर्यंत फॉर्म फिल केला नसेल त्यांनी फॉर्म भरून घ्यावे. त्यानंतर महाराष्ट्र पोलीस भरती जागा एकूण आल्या पंधरा हजार तीनशेपेक्षा जास्त. ॲप्लिकेशन डेट आखरी आहे तीस नोव्हेंबर, तत्पूर्वी फॉर्म भरून घ्यावे मित्रांनो. के व्ही एस आणि एन व्ही एसमध्ये भरती आली होती, केंद्रीय विद्यालय संघटन व नवोदय विद्यालय समिती, एकूण जागा आल्या होत्या चौदा हजार नऊशे सदुसष्ट. तर चार डिसेंबर ही शेवटची तारीख राहणार आहे. या गोष्टीकडे लक्ष देऊन आपला फॉर्म लवकरात लवकर भरण्याचा प्रयत्न करावे आणि याची पण परीक्षा दिनांक आपल्याला अजून कळालेली नाही आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत एकोणीसशे चौऱ्याहत्तर जागा आलेल्या आहेत, याची पण अंतिम दिनांक चार डिसेंबर असणार आहे. ही गोष्ट लक्षात ठेवून फॉर्म लवकरात लवकर भरून घेण्याचा प्रयत्न करावे. भारतीय रेल्वेमध्ये जेई भरती आलेली आहेत, दोन हजार पाचशे एकोणसत्तर जागा आहेत. आपली पात्रता बघून फॉर्म लवकरात लवकर दहा डिसेंबरपूर्वी भरून घेण्याचा प्रयत्न करावे. प्रयत्न म्हणजे भरूनच घ्यावे. एक्झाम डेट अजून कळवण्यात आलेली नाही आहे, ती जशी आपल्याला माहीत होईल तसं आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करूया. फॉर्म भरून अभ्यासाला सुरुवात करावी. यानंतर विविध महानगरपालिकामध्ये विविध पद पदांसाठी भरती आलेली आहे. विविध विद्यापीठ आणि महाविद्यालय यांमध्ये प्राध्यापकांची विविध भरती आलेली आहे, या गोष्टीकडे पण लक्ष द्यावे. R R B N T P C भरती भारतीय रेल्वेमध्ये दोन हजार पंचवीसची भरती आहे. तर जागा एकूण बघू शकता तुम्ही आठ हजार आठशे अडुसष्ट जागा आलेल्या आहेत आणि लास्ट डेट अप्लायची सत्तावीस नोव्हेंबर, फक्त दोन ते तीन दिवस राहिलेले आहेत मित्रांनो. तर लवकरात लवकर ज्यांनी अजूनपर्यंत फॉर्म भरला नसेल त्यांनी आपला फॉर्म भरून घ्यावे आणि परीक्षा दिनांक आपल्याला नंतर कळवण्यात येणार आहे. इथे समोर बघू शकता विविध शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये भरती आलेली आहे. तर तुम्ही प्रत्येक जिल्ह्यानुसार त्या जागा किती आलेल्या आहेत त्या बघून तुम्ही फॉर्म फिल करून घ्यावे लवकरात लवकर. आय बीमध्ये एम टी एसच्या मल्टी टास्किंग स्टाफच्या जागा आलेल्या आहेत, एकूण तीनशे बासष्ट जागा आहेत केंद्रीय गुप्तचर विभागात. तर अंतिम दिनांक चौदा डिसेंबर राहणार आहे, त्यापूर्वी फॉर्म भरून घ्यावे मित्रांनो आणि परीक्षा दिनांक पण आपल्याला इथं कळवण्यात येणार आहे. इथे तुम्ही बघू शकता विविध बँकमध्ये विविध विविध पदांची भरती आलेली आहे, एम पी एस सीमध्ये विविध पदांची भरती आली आहे, यामध्ये विविध जागा विविध पदांची भरती आलेली आहेत. तर ते तुम्ही एक एक बघून तुमची पात्रतानुसार तुम्ही ते फॉर्म भरला आहे की नाही ह्या सगळ्या बाबी तुम्ही बघितल्या पाहिजे. हा जो व्हिडिओ हा व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश आहे की कोणतीही भरती तुमच्याहून न माहीत राहता विसरून न जावे आणि प्रत्येक फॉर्म तुम्ही भरून घ्यावे, यासाठी हे फक्त रिमाइंडर व्हिडिओ असा आपला आहे. तर इथे बघू शकता तुम्ही लिहूनच आहे, अजून विविध पदांची भरती आहे. जर काही राहिलं असेल तर नक्की कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून बाकीच्यांना पण माहीत होईल. आणि एक गोष्ट अजून आम्हाला कळवावी की तुम्ही कोणकोणत्या पदासाठी अप्लाय केलेले आहे आणि कोणकोणत्या पदांसाठी अप्लाय करणार आहात, जेणेकरून तुमची माहिती कमेंट सेक्शनमध्ये वाचून एखाद्या गरजू व्यक्तींना त्याची मदत मिळेल.
थोडं बोलायचं होतं मित्रांनो, थोडं इम्पॉर्टंटच आहे. शिक्षक भरती परीक्षा टेट दोन हजार पंचवीस होऊन आज तब्बल पाच ते सहा महिने होत आलेत, तरी देखील काही हालचाल आपल्याला दिसून आलेली नाही आहेत. तर याबद्दल आपले काय मत आहेत कमेंट करून नक्की सांगावे, म्हणजे आपली चर्चा वाढेल आणि यामधून काही मार्ग निघेल का यावर आपल्याला काही समजेल. सर्व आपापल्या अनुभवानुसार काहीतरी सांगावे आणि अजून कोणत्या दुसऱ्या भरती रखडल्या असेल ते पण कमेंटमध्ये सांगावे, म्हणजे एक सविस्तर चर्चा होईल, यामधून सर्वांना माहिती मिळेल की काय चालू आहे नेमकं. आणि मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनल Job Station आरला नक्की सबस्क्राईब करा, टेलिग्रामला फॉलो करा. टेलिग्रामचं नाव पण आपलं हेच आहे, Job Station R. आणि मित्रांनो, जर माझ्यापासून काही भरती सांगायच्या राहिल्या असेल तर कृपया करून कमेंट बॉक्समध्ये कळवावे, जेणेकरून मला पण माहीत होईल आणि सर्वांना पण माहीत होईल. आपले खूप खूप आभार, धन्यवाद.